कालपासून पंढरपुरातील विठ्ठल मंदिर मंदिरामधील विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील ग्रॅनाइट काढण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मंदिर समितीने ग्रॅनाइट का पुरातत्व विभागाची परमिशन न घेता चांदी दारावरील चांदी काढण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याबद्दल पंढरपूर व सोलापूर जिल्ह्यातील भाजप महिला आघाडी आक्रमक झालेली आहे. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडनं की काय सांगता येईल तुम्हाला या संदर्भात, तुमचं काय मागणी आहे?
दीडशे कोटीच्या विकास आराखड्याला राज्य सरकारने मंजुरी दिली, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. मंदिर मंदिराचा विकास व्हावा याबद्दल कुणाचंच दुमत नसावं. परंतु पुरातत्व विभागाने जी सूचना केली होती की मंदिर मंदिराच्या गाभारा आणि त्याच्या समोरचा जो परिसर आहे त्या ठिकाणी जी ग्रॅनाइटची फरशी आहे तेवढी फक्त काढायला पुरातत्व विभागाने परमिशन दिली होती. असं असताना या पुरातत्व विभागाच्या सूचनेला केराची टोपली दाखवून त्या ठिकाणी जे दरवाजे आहेत चांदीचे आणि चांदीच्या कमानी आहेत त्या कमानी छन्नी हातोड्याचे घाव घालून काढायचं प्रयोजन काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या चांदीच्या दरवाजावरती आणि या चांदीच्या कमानीवरती हिंदू देवदेवतांची मूर्त्या कोरलेल्या आहेत. याच्यामध्ये गरुड आहे, गणपती आहे, विष्णू आहे, लक्ष्मी आहे, ना वासुकी नाग आहे. या सर्व देवदेवतांच्या चित्रावरती, मूर्तींवरती छन्नी हातोड्याचे घाव घालून हे चांदी काढायचं काम अगदी जोमाने चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं गरुड खांब. गरुड खांबाला देखील चांदीचं वेष्टन आहे आणि गरुड खांबाचं असं महत्त्वाचं असं महत्त्व आहे की कर्नाटकचे जे संत होते, संत पुरंदरदास, त्यांनी या खांबाला टेकून अभंग लिहिलेले होते आणि आता पुन्हा एकदा या चांदीच्या खांबावरती घाव घालून ती चांदी काढायचं काम चालू आहे. समजा ही चांदी काढताना जर त्या खांबाला आतल्या इजा झाली तर याला जबाबदार पुरातत्व विभागाचे अधिकारी आहेत का मंदिर समितीचे अधिकारी आहेत हे काय कळायला मार्ग नाही. माझी राज्य शासनाला सूचना आहे की चांदी वितळवायची परमिशन नसताना सुद्धा तुम्ही हा घाट का घातला? आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्थानिक भाविकांना या किंवा महाराष्ट्रातल्या सर्व भाविकांना विचारात विश्वासात घेऊन हे चांदी काढण्याचं काम करायला पाहिजे होतं. कुणालाही विश्वासात न घेता ह्या सगळा मनमानी कारभार चालू आहे. मुळामध्ये मंदिर समिती बरखास्त करा म्हणून आमची वारंवार मागणी आम्ही केलेली होती, त्याच्यावरती प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आता ही चांदीच्या दरवाजावरती घाव घालून हिंदू देवदा देवदेवतांची चित्र तोडून फोडून हिंदूंच्या भावना दुखवण्याचं काम समिती करताय आणि पुरातत्व विभाग याचं क्लॅरिफिकेशन द्यायला तयार नाहीये. या संदर्भामध्ये मी स्वतः जनहित याचिका दाखल करणार आहे. त्यामुळं पुरातत्व विभागाने याचं क्लॅरिफिकेशन तरी द्यावं, नाहीतर हे काम थांबवावं.
आपण बघू शकतो की महिला आघाडी आता जनहित याचिका दाखल करणार आहेत अशा स्वरूपात त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. पंढरपुरातून जगदीश डांगे, news nine Marathi.